नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक मयूर पवार, सायबर पथक, नेरूळ पोलीस स्टेशन, Navi Mumbai. मित्रांनो, आज आपण सायबर गुन्ह्यातल्या एक नवीन व गंभीर अशा फ्रॉडबद्दल चर्चा करणार आहोत. तो म्हणजे फेक कस्टम पार्सल किंवा कुरिअर याबाबतचा फ्रॉड. सदर फ्रॉडमध्ये आपल्याला एक अनोळखी नंबर, आंतरराष्ट्रीय नंबर +92ने +44ने सुरू होणारा अशा नंबरवरनं आपल्याला अनोळखी व्यक्तीचा कॉल येतो व तो व्यक्ती आपल्याला सांगतो की तुम्ही एक पार्सल मागवलेलं आहे, त्या पार्सलमध्ये एक अनधिकृत संशयित अशी वस्तू मिळून आलेली आहे. सदर कॉलवर एक कस्टम अधिकारी, कुरिअर अधिकारी अशी ओळख देऊन तो आपल्याला कॉल करतो. आपण त्यांच्या भीतीने आपली पर्सनल माहिती शेअर करतो. त्यांच्याद्वारे व्हिडिओ कॉल केले जातात. त्या व्हिडिओ कॉलवर आपण आपली माहिती शेअर करतो. कारवाईच्या भीतीपोटी आपण त्यांना पैसे देत असतो व एकदा पैसे त्यांना मिळाले की ते आपल्याशी संपर्क तोडतात. अशा कॉल्स, फेक कॉल्सपासून वाचण्यासाठी आपण काही उपाययोजना करूयात. त्या उपाययोजना म्हणजे सर्वप्रथम कुठलीही अधिकृत संस्था ही आपल्याला फोनपेवर पैसे मागत नाहीत. असे अनोळखी कॉल ज्यावेळेस आपल्याला येतात, जे +92 +44ने सुरू होतात, असे आंतरराष्ट्रीय कॉल रिसीव्ह करणे टाळावे. त्यानंतर आपल्याला संशय आल्यास 1930 या संपर्क क्रमांकावर आपण माहिती द्यावी. धन्यवाद. आपण या प्रकारे उपाययोजना करून अशा फ्रॉड्सपासून वाचू शकता.